येथील श्री विवेकानंद शिक्षण संस्था Kolhapur संचलित श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख डॉ.विठ्ठल नाईक यांना हिंदुस्थानी प्रचार सभा मुंबई यांच्या वतीनं अहिंदी भाषा प्रदेशामध्ये संशोधन आणि सामाजिक क्षेत्रात अतुलनीय कार्य केल्याबद्दल महात्मा गांधी शिक्षा प्रतिभा सन्मान प्राप्त झाला आहे. संपूर्ण भारतामधून काही निवडक व्यक्तींची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली होती. हिंदी भाषा, हिंदी साहित्य, हिंदी शिक्षा या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र, गोवा, कोईमतूर, केरळ, तामिळनाडू, पॉंदिचेरी येथील हिंदी भाषेवरती प्रेम करणारे सन्माननीय उपस्थित होते. हिंदुस्थानी प्रचार सभेचे माननीय डॉक्टर नीता कुमारी, माननीय श्री राकेश कुमार त्रिपाठी तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. डॉ.विठ्ठल नाईक हे गेली 20 वर्षांहून अधिक काळ हिंदी साहित्य आणि शिक्षा क्षेत्रामध्ये आपले अतुलनीय योगदान देत आहेत. शिवाजी विद्यापीठाचे PhDचे मार्गदर्शक म्हणूनही ते काम करत आहेत. आजपर्यंत असंख्य कार्यशाळांमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. त्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे यांचे मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळाली. मिळालेल्या पुरस्काराबद्दल महाविद्यालय आणि संस्था स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.